Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
आपल्या आजच्या कार्यक्रम पुतळ्याच्या उद्घाटन ज्यांच्या हस्ते होतंय ते आपल्या सर्वांचे आणि देशाचे आदरणीय नेते आदरणीय पवारसाहेब, महाराष्ट्रातील एक ख्यातनाम, नामवंत आणि सगळ्यात मोठा अनुभव पाठीशी असणारे पत्रकार मधुकर भावेसाहेब, महाराष्ट्राचे माजी मंत्री आमचे सहकारी विश्वजित कदमजी, आमदार अनिल बाबर साहेब, सुमनताई पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, आमदार विक्रमसिंह सावंत, विधान परिषदेचे सदस्य आमदार अरुणअण्णा लाड, माजी मंत्री आणि आमचे ज्येष्ठ सहकारी माननीय शिवाजीराव नाईक साहेब, माननीय अजितराव घोरपडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे पृथ्वीराज पाटील, राज्य साखर संघाचे अध्यक्ष माननीय PR Patil दादा, राजाराम बापू बँकेचे अध्यक्ष शामराव पाटील अण्णा, दिलीपराव तात्या, राजाराम बापू दूध संघाचे अध्यक्ष नेताजीराव पाटील, कोल्हापूर राष्ट्रवादीचे आमचे अध्यक्ष ज्येष्ठ सहकारी VB Patil साहेब, या पुतळ्यासाठी ज्यांनी विशेष पुढाकार घेतला त्या अनेक नावं आहेत, पण या शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संजय बजाजजी, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशीजी, मैनुद्दीन बागवानजी, शेठजी मोहिते, संगीताताई हारगे आमच्या महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्षा, या ठिकाणी मुद्दामून उपस्थित असणाऱ्या अनिताताई सगरे, नगरसेवक विष्णू माने, सर्वच उपस्थित नगरसेवक आबा सलगर, माननीय रोहित पाटील, जिल्हा बँकेचे संचालक वैभव शिंदे, सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्षा सुष्मिताताई जाधव, आमचे युवकांचे अध्यक्ष विराज नाईक, मनोज शिंदे, दिगंबर जाधव, ताजुद्दीन तांबोळी, महापालिका क्षेत्रातील अनेक नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. कोणाचं नाव राहिलं असेल तर मी त्यांची क्षमा मागतो. सर्वच नगरसेवक, जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी, महापालिका आयुक्त सुनील पवार, महापालिकेचे सर्वच अधिकारी, इथं उपस्थित असणारे देवराज पाटील, प्रतीक पाटील, जयाभाऊ नलवडे, अनेक नावं आहेत, सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांच्या साक्षीने आदरणीय बापूंचा पुतळ्याचं अनावरण पवार साहेबांच्या हस्ते होतंय. 40 वर्षाचा कालखंड झाल्यानंतर त्या व्यक्तीचं नाव आजही लोक घेतात. लोकांच्या मनात एखादी व्यक्ती इतका घर करून राहू शकते हे महाराष्ट्रात फार क्वचित ठिकाणी पाहायला मिळेल असेल. या सांगली जिल्ह्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेला तर त्यांचं नाव घेतात लोक. पण पवार साहेबांनी महाराष्ट्रात मला काम करायची संधी दिल्यावर पक्षाचा अध्यक्ष म्हणून अनेक ठिकाणी जाण्याची संधी मिळाली, मंत्री म्हणून जाण्याची संधी मिळाली. सुरुवातीच्या काळात तर महाराष्ट्रात 99च्या दरम्यान जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये बापूंना मानणारे, बापूंशी काम केलेले, बापूंच्या बरोबर काही काळ घालवलेले अनेक मान्यवर हे आम्ही सगळ्यांनी पाहिले. अनेकांनी अनेक किस्से बापूंचे त्यांच्याबरोबरचे राहिलेले दिले. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अनेक लहान मोठी कामं करत असताना माणसं जवळ करण्याचं काम सतत त्यांनी घेतलं. कार्यकर्ता कसा सांभाळावा, संघर्ष करत असताना बरोबरचे कार्यकर्ते कसे जपावेत हे बापूंनी लोकांच्या समोर आदर्श ठेवले. इथं समोर रावसाहेब पाटील बसलेले आहेत आटपाडीचे.
सूर्य एखाद्या वेळी पश्चिमेला उगवेल, पण रावसाहेब पाटील बापूंचं नाव सोडून दुसरं नाव घेत नाहीत, अशी त्यांच्यावरची बापूंची मोहिनी होती. इथं मागं दिलीप पाटील बसलेले आहेत, PR Patil बसलेले आहेत, अजितराव घोरपडे बसलेले आहेत. या सगळ्यांनी बापूंच्या बरोबर काम केलं आणि एक वेगळा अनुभव या सगळ्यांना व्यक्तीबरोबर माणूस कसा सांभाळायचा याचा फार मोठा अनुभव आणि धडा बापूंनी प्रतिकूल परिस्थितीत, सत्ता असताना माणसं सांभाळणं वेगळं, पण बराच काळ बापूंचा विरोधी पक्षात गेला तरी देखील माणसांचा जिव्हाळा त्यांचा कमी झाला नाही. माणसांची कसं वागायचं, माणसं कशी जपायची हा अनुभव बापूंच्या कार्यातून आपल्या सगळ्यांना मिळाला. मला आठवतं की या जिल्ह्यात धरणाचा वाद होता, माझा वाढदिवस होता. स्वर्गीय वसंतराव दादा आमच्या घरी मुंबईला आले आणि दादा आणि बापू, मी केक कापलेला त्यांच्या समोर ठेवला, दादानी मला चारला केक आणि दोघांनी बसून या जिल्ह्यातल्या धरणाचा वाद कसा मिटवायचा याची रूपरेषा आखली. विचाराची मतभेद आणि संघर्ष होऊ शकतो, पण व्यक्तीचा मत्सर हा त्या पिढीनं कधी केला नाही. आज काळ बदललेला आहे. एखादा आपल्या मनासारखा वागला नाही तर त्वरित मत्सर सुरू होतो, हे आपण आता अनेक ठिकाणी बघायला लागलेलो आहे. राजकारण विचाराचं राहिलेलं नाही, राजकारण आता मत्सराचं, एकमेकाचा वचपा काढण्याचं झालेलं आहे. आणि म्हणून राजकारणात चांगली चांगली माणसं यायला हळूहळू आता जरा दबक्या, नगरसेवक उभा करायचा म्हटलं तर एखाद्या वेळी काही वर्षांनी जाहिरात द्यावी लागेल अशी परिस्थिती आहे. कारण राजकारणच वेगळ्या वळचणीला गेलेलं आहे आणि साधन संपत्ती जास्त असेल त्याच्याबरोबर राहण्याची प्रथा लोकांची आता सुरू झालेली आहे. पण त्यावेळी वसंतराव दादा असतील, राजाराम बापू असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील आणि त्याच पिढीतले आजचे आपले प्रमुख पाहुणे पवार साहेब आहेत, यांनी माणसं जोडली आणि महाराष्ट्र उभा केला. आणि म्हणून आज त्यांच्या पुतळ्याला पवारसाहेब यावेत हा सगळ्यांचाच आग्रह होता. पवारसाहेब यांनी वेळात वेळ काढून आज खरं म्हणजे हा चौथा पाचवा कार्यक्रम असेल पवारसाहेबांचा. आणि सुप्रियाताईंनी नेहमी सांगितलेलं असायचं, दोन कार्यक्रमाच्या पेक्षा तिसरा कार्यक्रम घेत जाऊ नका. त्यांना आजचा कार्यक्रम जर कळला तर नक्की आपल्या <laughs> सगळ्यांची काही खैर नाही. आणि तरी देखील बापूंच्याशी असणारा जिव्हाळा म्हणून पवारसाहेबांनी हा शेवटचा आजचा दिवसभरातला कार्यक्रम स्वीकारला.
आज या ठिकाणी सांगली महानगरपालिकेचे मी आभार मानेन. दिग्विजय सूर्यवंशी महापौर असताना त्यांच्याबरोबरचे सगळे सहकारी यांनी विशेष लक्ष घालून परिश्रम घेतले. यादव पुतळा करणारे आलेत का? तो एक कलाकार असा आहे की बापूंचा चेहरा हुबेहूब करणारा तो कलाकार आहे, म्हणून पुन्हा त्यांच्याकडे जाऊन हा पुतळा करण्याचा प्रयत्न मुंबईला महापालिकेने केला. त्यामुळे सगळ्या नगरसेवकांचे, सर्व पक्षीय सर्व नगरसेवकांचे, आबा सरगर, शेठजी मोहिते, तुम्हा सगळ्यांचेच मी आभार मानतो, कारण आमच्यासाठी ही जिव्हाळ्याचा विषय आहे, हा काही राजकारणाचा विषय नाही. इथं बसलेले बापूंना मानणारे, त्यांच्यावर काम केलेले, त्यांच्या बरोबर ज्यांच्या घरातल्यांनी काम केले ते लोक देखील आज या ठिकाणी जिल्ह्यातून आलेले आहेत. त्यांना हा जिव्हाळ्याचा विषय, हा काही राजकारणाचा विषय नाही. तर सांगली जिल्ह्यामध्ये लोकल बोर्डात असताना काम उमदीपासून मानसिंग भाऊ सांगत होते, आता धरणाच्या आत गावं गेली नाही. शिवाजीराव नाईक साहेबांचं खरं म्हणजे भाषण व्हायला पाहिजे होतं थोडंसं, त्यांनी व्यवस्थित सांगितलं असतं, कारण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. त्यावेळी शिवाजीराव नाईक साहेबांनी पुढाकार घेतला आणि राजाराम बापूंच्या नावानं आरोग्य सप्ताह शिवाजीराव नाईक साहेबांनी सुरू केला आणि जिल्ह्यामध्ये प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात दरवर्षी जानेवारी महिन्यात तपासणी सुरू झाली. त्यांना त्याचा अनुभव आहे की पूर्वी लोकल बोर्डाचं काम कसं होतं ते नाईक साहेबांनी चांगलं सांगितलं असतं. आज धरणाच्या मागची गेलेली गावं असोत किंवा इकडं उमदीपर्यंतची गावं असोत, प्रत्येक गावात आड आहे तो राजाराम बापूंच्या वेळी आहे. आता शेख काका आता आपल्यात हयात नाहीत, त्यांच्या गावातली म्हणजे जत तालुक्यातली शाळा असतील, कवठे मंकाळच्या असतील, जिल्ह्यातल्या त्यावेळच्या शाळा, आता काय परवानगी घ्या मग एस्टिमेट करा, सगळ्या गोष्टी अशा असतात की जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाचं पद गेलं तरी त्याची शाळेचं काम बांधकाम सुरू होत नाही. पण त्यावेळी बापू एखाद्या गावात गेले तर सांगायचे लाकडं पाठवून देतो, परवापासून सुरू करा, आणि 3 दिवसात शाळा उभा करायचं काम सुरू व्हायचं. ही त्यावेळची जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, सो कॉल्ड लोकल बोर्डाचे अध्यक्ष यांना असणारी पॉवर होती. आणि त्यावेळी प्रशासनाचा देखील सगळ्यांच्यावर विश्वास असायचा, प्रशासकीय अडथळे त्यामुळे कमी होते आणि त्यामुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी आड असेल, मग शाळा असतील, अशा अनेक गोष्टी त्यावेळी झाल्या. आज मागे वळून बघताना या सगळ्याच कामाचं कौतुक जुन्या लोकांना फार मोठं होतं आणि म्हणून बापूंचं स्मरण अनेक वर्ष आज लोक करतात. मी सांगली महापालिकेचं त्यांचा या मुलगा या नात्यानं मनपूर्वक आभार मानेन की त्यांनी या ठिकाणी अतिशय योग्य ठिकाणी त्यांचा पुतळा या ठिकाणी बसवण्याचा निर्णय घेतला. सर्व पक्षीय मान्यवर जे महापालिकेत कार्यरत होते त्यांचे आभार मानेन. कापडणीस साहेबांचे आभार मानले पाहिजेत. कापडणीसांना मी यायला सांगितलेलं, कापडणीस असताना आयुक्त या कामाची सुरुवात झाली आणि आमच्या पवार साहेबांनी हे काम उभा राहून पूर्ण करून दिलं. ते पवार साहेबांचं देखील, आयुक्त पवार साहेबांचं देखील आणि पवार साहेबांच्यावर त्यांच्या टीमचा आभार मानतो. आणि एक खास आभार आमचे आर्किटेक्ट प्रमोद चौगुले, कुठे गेले प्रमोद चौगुले यांचं मानतो, कारण त्यांनी अतिशय चांगली रंगसंगती या ठिकाणी उभी करून आपल्या सर्वांच्या समोर त्यांचा सगळ्या आयुष्याचा पट आपल्या समोर मांडण्याचं काम केलंय. पुन्हा एकदा आदरणीय पवार साहेबांचे मी आभार मानतो. विश्वजित कदम साहेब, सगळेच आमदार महोदय, अनिल भाऊ आले, सुमनताई आल्या, आमचे मानसिंग भाऊ आले, अरुण अण्णा होते, आहेत, शिवाजीराव नाईक साहेब आहेत, त्याचबरोबर आमचे जयश्रीताई पाटील आलेल्या, विशाल पाटील आहेत, आमचे पृथ्वीराज पाटील आहेत, अजितराव घोरपडे सरकार आहेत, विक्रम सावंत साहेब आहेत. विक्रम सावंतांचे चुलते रामराव सावंत हे बापूंचे आजोबा आणि काका हे बापूंचे घनिष्ठ सहकारी होते. आमच्या अनिताताई सगरे आहेत, त्यांचे सासरे नानासाहेब सगरे हे बापूंचे फार जिव्हाळ्याचे कार्यकर्ते होते. असे अनेक नावं घेतो, त्या सगळ्यांचंच मी मनपूर्वक आभार मानतो आणि आदरणीय पवार साहेबांना आपल्याला मार्गदर्शन करण्याची विनंती करतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.